दहावी ए मधली सर्वात भारी कोण, केवडा की रेश्मा? चला करूया एक जबरदस्त कंपॅरिझन. नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत एक भन्नाट तुलना, केवडा वर्सेस रेश्मा. तर मित्रांनो, दहावी ए मधून आपल्याला खूप आवडलेल्या दोन भन्नाट कॅरेक्टर्स म्हणजे केवडा आणि रेश्मा. दोघींनाही चाहत्यांचा भरपूर प्रेम मिळालंय. केवडा दहावी ए मधली नेहमीची मेन कॅरेक्टर. केवडाचं खरं नाव आहे सृष्टी दीपक दनाने. इंस्टाग्रामवर तिचे तब्बल एक लाख तेवीस के फॉलोअर्स आहेत. केवडा फक्त अभिनयाच नाही, तर इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या ब्रँड्सचे प्रमोशन्स देखील करते. रेश्मा दहावी ए मधली प्रेक्षकांची फेवरेट. रेश्माचं खरं नाव आहे संयोगिता चौधरी. तिचे इंस्टाग्रामवर एक लाख सदतीस के फॉलोअर्स आहेत आणि तिचं ऑफिशियल I D verified पण आहे. महत्त्वाचं म्हणजे रेश्मा अजून कोणतंही ब्रँड प्रमोशन करत नाही. म्हणजेच केवडा अभिनय आणि प्रमोशनमध्ये हेवी आहे, तर रेश्मा पॉप्युलॅरिटी आणि फॅन फॉलोईंगमध्ये अजूनच भारी आहे. आता खरी गोष्ट म्हणजे केवडाने मेन लीड सांभाळली, पण ऑडियन्सचं मन रेश्माने जिंकून घेतलं. तर तुमच्या मते कोण आहे भारी, केवडा की रेश्मा? कमेंटमध्ये नक्की सांगा.